संपूर्ण महाराष्ट्राला शेतकरी संघटने शेतकऱ्यांच्यासाठी कार्य करणारे आदरणीय शंकरअण्णाजी धोंडगे, महाराष्ट्र राज्य समिती, मी यांना विनंती करतो की अण्णा कृपया आपण आपलं मार्गदर्शन करावं.
आज परिवर्तन महाशक्तीच्या मेळाव्याच्या निमित्ताने या परिवर्तन महाशक्तीचे सर्व घटक पक्षाचे नेते, त्यामध्ये आदरणीय संभाजीराजे, राजूभाऊ शेट्टी, सगळ्याचे आवडते बच्चूभाऊ कडू, आमचे जुने सहकारी माजी आमदार शेतकऱ्याचे नेते vamanrao chatap, आणि मला वाटते महाराष्ट्र विकास आघाडीचे अध्यक्ष आले नाहीत, बरेच आलेत, हां खाली बसले, ठीक. आज चांगला योग आहे. गरज ही शोधाची जननी असते. तुम्ही आम्ही आणि व्यासपीठावरले सर्व आदरणीय या महाराष्ट्र भूमीमध्ये अनेक वर्षापासून समाजकारण करतो, राजकारण करतो. का ऐकू येत नाही काय?
सुरुवात आहे. मला खात्री आहे महाराष्ट्राच्या तमाम जनतेची हीच अपेक्षा आहे. तसं अनेक वर्षापासून, अनेक दशकापासून वेगवेगळ्या आघाडीवर आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो, पण याच वर्षी नेमकं का घडलं की हे सगळे नेते एकत्र आले, म्हणजे याचा अर्थ ही महाराष्ट्राच्या जनतेची मागणी आहे. कशाबद्दल मागणी आहे? 5 वर्षात आम्ही, तसे तर तुम्ही आम्ही इथं वयोवृद्ध पुष्कळ कार्यकर्ते आहेत, अनेक सरकारं बघितली, नेते बघितले, त्यांची कार्यपद्धती बघितली, त्यांचे निर्णय काम करण्याची पद्धती बघितली, पण गेली 4-5 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये जे घडते आहे ते कुणाच्या मनाला पटेल असं तर नाहीच नाही. कुठल्याही सरकारापुढे एक गोल असतो, त्या जनतेप्रती, त्या प्रदेशाप्रती एक गोल असतो. याही आघाडीतले मुख्यमंत्री झाले, त्याही आघाडीतले मुख्यमंत्री झाले, किंबहुना 6 पक्षातले मागील 75 वर्षात अनेक वेळेला सत्तेत बी येऊन गेले. पण या सगळ्या नेत्यांकडून या महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या प्रती विकासाचा असेल, अनेक सामाजिक प्रश्नाच्या बाबतीत असेल, काही गोल दिसत नाही. आम्ही जबाबदारीनं बोलतोय, मला तर कोणीच गंभीर दिसत नाही. व्हायचं कसं? आकडेवारी चुकीची सांगतात, सिंचन क्षेत्रात आपण कधी 17% वरी जाऊ शकलो नाही. इतक्या सगळ्या आपल्याकडे उपलब्धी आहेत. जमीन उपजाऊ आहे, जंगल आहे, खनिज आहे, समुद्रकिनारा आहे, मुंबईसारखी आर्थिक राजधानी आहे, मनुष्यबळ आहे, पर्जन्यमान आहे. तरी बघता बघता आपल्या शेजारची राज्य किंवा अनेक देश दरडोई उत्पन्नामध्ये पुढे जाताना दिसतात, GDPमध्ये पुढे जाताना दिसतात, सिंचनात जातात. साधारण 6 कोटी वर्षाकालचं बजेट काटचं म्हटलं तर 5 वर्षामध्ये 6 पंचे 30 लाख कोटी. शेतकरी हे सगळे नेते मोर्चे काढतात, फक्त दिवसा लाईट द्या. पण या महाराष्ट्रात काम करणाऱ्या, सरकारात काम करणाऱ्या प्रतिनिधींना महाराष्ट्र हा ऊर्जा क्षेत्रामध्ये परिपूर्ण व्हावा असं कधीही वाटलं नाही. अनेक गोष्टी आहेत, वेळ खूप झाला आहे, आता बोलायचंच आहे आपल्याला. आणि ही जी काही परिवर्तन महाशक्ती ही आघाडी झालेली आहे, निश्चितपणे बऱ्याच जणांच्या मनामध्ये कसं की काय की, कसं की काय की, वेळ आली ना, ही महाराष्ट्रातली आत्ताची जी काही एकूण जनतेची मानसिकता आहे, खरं तर या सगळ्या नेत्यांनी संकल्प केला आहे की चांगले चांगले उमेदवार देणे, एक चांगला अजेंडा तयार करणे महाराष्ट्राच्या दृष्टीनं. आणि आत्तापर्यंतच्या झालेल्या सगळ्या सरकारापेक्षा जर महाराष्ट्राच्या तुम्ही आम्ही मिळून जर प्रयत्न केले तर एक चांगलं सरकार देण्याचा प्रयत्न परिवर्तन महाशक्तीकडून राहील. 5 वर्षात संपूर्ण महाराष्ट्रात सर्व क्षेत्रामध्ये, शिक्षणाच्या क्षेत्रात, सिंचनाच्या क्षेत्रात, ऊर्जेच्या क्षेत्रात, सोशल वेल्थ, सगळ्या बाबतीत फार मोठा बदल घडलेला दिसेल. इतका संपन्न महाराष्ट्र, याला आत्महत्येचं राज्य म्हणतात, शेतकऱ्याच्या आत्महत्येचं. कशासाठी? म्हणून ही एकजूट झालेली आहे.
बरेच जण पत्रकार प्रश्न विचारतात की हे दोन आघाड्या मोठ्या ताकदीच्या आणि तुल्यबळ आहेत, तुमचं कसं काय होईल? मला वाटते भारतीय लोकशाहीमध्ये अनेक वेळेला जनतेने आपली मताची ताकद दाखविलेली आहे. त्याच्या मनात आलं ना, हत्तीच्या ताकदीचे सुद्धा माणसं जमिनीवर लोळविलेले आपण बघितलेले आहेत. महाराष्ट्राची ही गरज आहे. मी आता हे आम्ही सगळे सुकाणूचे 5 जण मेंबर आहोत. जे कोणी उमेदवार येतील, वेगवेगळ्या संघटना येतील, या बाबतीतला जे काही धोरणात्मक कार्यक्रम असेल, निवडणुकीचा उद्या अजेंडा असेल, ज्या सगळ्या गोष्टी आम्ही बसून करू आणि व्यवस्थित करू. येणाऱ्या काळात ही परिवर्तन महाशक्ती महाराष्ट्राला एक नवी दिशा दिल्याशिवाय, नवी ताकद दिल्याशिवाय नक्की राहणार नाही, याची मला विश्वास आहे. आपल्यालाही तो विश्वास असावा, कारण बऱ्याच वेळेला सगळ्या प्रचाराच्या यंत्रणा त्यांच्या मोठ्या असल्यामुळे अपप्रचाराची शक्यता असते. कुठल्याही अपप्रचाराला न जुमानता जे हे नेते निर्णय घेतील त्या निर्णयाप्रमाणे आपण पुढे जाऊ. घोडा मैदान समोर आहे, त्याचंही काही नीट चलय राजूभाऊ, असं काही नाही, लय अवघड आहे ते. आणखी 8-15 दिवसाला त्याच्याही मोठ्या लाथाबुक्या चालू होतील, कारण एका एकाकडे एका एका मतदारसंघात 4-4 आणि 5-5 इच्छुक आहेत. आता कोण कोणाला म्हणजे त्याच्यामध्ये पाडवणूक करणारेच सगळीकडं जास्त आहेत. पाडवणूक करणार आहेत हा शब्द वापराला मी, म्हणजे पाडवणूक म्हणजे जे त्यांच्या विरोधात ज्यांना तिकीट मिळाले त्याची पाडवणूक करणार आहेत.
व्यवस्थित होईल, तुम्ही त्याची काही काळजी करू नका, कारण याच्यातला कोणताही नेता त्या दिशेनं आणि त्या भावनेनं आणि त्या भूमिकेनं पुढे जाणारा नेता नाही. मला वाटते माझी आपल्या सगळ्यांना, सगळ्या भागातून आलेल्या सगळ्या आपल्या संघटनेच्या आणि पक्षाच्या सहकाऱ्यांना आणि नेत्यांना विनंती आहे की या आजच्या मेळाव्याचा संदेश, सगळ्या नेत्यांचा संदेश तुम्ही सगळ्यांना पोहोचवा. आम्ही खात्रीनं तुम्हाला विश्वास देतो की या सगळ्या गोष्टीचा निष्कर्ष हा चांगला निघेल आणि कुठल्याही परिस्थितीत ही एक चांगली संधी आहे. नाहीतर महाराष्ट्रापुढे काय होतं, पर्याय नाही गेल्यावर काय करा, यायला तरी द्या नाही तर त्याला तरी द्या, काय कर. एक चांगला पर्याय देण्याचा परिवर्तन महाशक्तीच्या वतीने आणि या नेत्याच्या वतीनं निश्चित येणाऱ्या काळात आपण करू. तुम्हा सगळ्यांचं या आघाडीमध्ये, या आघाडीच्या नेत्यांच्या निमंत्रणावरून आपण सगळेजण आलात, मी मनापासून आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. वेळ खूप झाला आहे. खरं तर बच्चूभाऊचे कार्यक्रम म्हणले की बच्चूभाऊचे कार्यक्रम होते ना आधी. कालच त्याचं मोठं आंदोलन झालं त्या मुंबईमध्ये. हे सगळे लढाऊ माणसं आहेत. 75 वर्ष नको त्याच्यावर विश्वास ठेवल्या, एक बार परिवर्तन महाशक्तीवर विश्वास ठेवा. धन्यवाद.